तर नमस्कार मंडळी, तर आपल्याला बोलवलं होतं आज हळदी कुंकवासाठी. हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, त्याच्यासाठी बोलवलं होतं. तर बघा किती मस्त रांगोळी काढून दिलेली आहे आणि मधामधी विठ्ठल रखुमाईची मूर्ती, अशी मस्त फुलांची रांगोळी टाकलेली होती. काही पाटावर म्हणजे अलंकार जे राहतात हळदी कुंकवाचे आपल्या सुवासिनीचे, ते सर्व ठेवलेले होते तिथं. फळ्यावर पण मस्त असं हे लिहिलेलं होतं नाव, हळदी कुंकू समारंभ. त्यानंतर कुलदीपला पण सोबत घेऊन गेले होते. तर मग <laughs> बेंचवर बसलं का आपल्या शाळेतली आठवण आली. मैत्रिणीसोबत आपण कशा गप्पा मारायचो, कसं खेळायचो, कसं काय करायचो सगळं मैदानावर. तर मुलं पण मैदानावर मस्त जेवत होती. ते 10 वाजताची शाळा सुटली तर ते डब्याची जेवायची, ती जेवणं करत होती. इकडं बायांचा पण हळदी कुंकू हे करण्याचा कार्यक्रम चालू झालेला होता. त्याच्या अगोदर मॅडमनं थोडंसं भाषण केलं होतं, सांगितलं होतं काय करायचं कसं नाही मुलांच्या विषयी, म्हणजे बायकांना बाहेर कुठं पडायला जमत नाही. शाळा पालक मीटिंग राहिली तरी पण पिता म्हणजे हेच येतात बा, त्यांचे वडीलच येतात, बायका कानी येतच नाही त्या. त्याच्यामुळं कार्यक्रम ठेवला होता हा. त्यानंतर संगीत खुर्ची पण घेतली होती. संगीत खुर्ची खेळलो, एकदम म्हणजे भारी वाटला संगीत खुर्ची खेळलो. त्याच्यामुळं आपण शाळेत कसं खेळायचो मैत्रिणीसोबत, त्याच आठवणी ताज्या झाल्या. मस्त संगीत खुर्ची पण खेळली. चला तर मग आता आले मी घरी. घरी येऊन सगळं काम तसंच पडलेलं होतं, सर्व काम करून घेतलं. काम करून घेतलं सर्व आणि भेटूत मग आता पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.